निवृत्ती वेतनबाबत दोन स्वतंत्र GR निर्गमित. नियमित सेवेनंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुज्ञेय असणार आहे. तसेच निवृत्तीवेतनबाबत दोन स्वतंत्र GR वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार निर्गमित करण्यात आले आहे. आता तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना व निवृत्तीवेतन संदर्भात दिनांक 16/9/2025 रोजी दोन स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. आता नंबर 1, तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना वित्त विभागाच्या दिनांक 2 मार्च 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार 10, 20, 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आली आहे. सदर निर्णयातील तरतुदीनुसार पात्र कर्मचारी यांना तीन लाभाच्या नियमित सेवानंतर पहिला, दुसरा आणि तिसरा लाभ अनुज्ञेय असणार आहे. आता राज्यातील विधी व न्याय विभाग अंतर्गत धर्मदाय संघटना आस्थापनेवरील सहाय्यक धर्मदाय संघटनेच्या आस्थापनेवर कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आता निवृत्ती वेतन. निवृत्ती वेतनामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी ज्यांची पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे व त्यांना दिनांक 1/11/2005 नंतर नियुक्ती दिली गेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी तसेच कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या निर्णयाच्या अधीन राहून जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभाग मार्फत निर्णय घेण्यात आला आहे. आता जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे अशांची यादी सदर शासन नमूद करण्यात आलेली आहे. Thank you.